नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी ख्रिसमस बेबी कॅप कशी विणायची हे आपण बघणार आहोत. विणायला एकदम सोपा प्रकार आहे. ही विणण्यासाठी 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया वापरलेल्या आहेत. 4 फ्लायचा धागा आहे आणि यासाठी साधारणपणे 30 ग्रॅम इतकी लोकर लागू शकते. ही टोपी साधारणपणे 3 महिन्यापासून 1 वर्षापर्यंतच्या बाळाला व्यवस्थित येते. या टोपीची सुरुवात खालपासून झालेली आहे आणि वर इथे शेवटी बंद केलेलं आहे. तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळासाठी ख्रिसमस हॅट विणायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया घेतलेल्या आहेत. 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 84 टाके घातलेले आहेत. 84 स्टिचेस आहेत. हे टाके कुठल्याही पद्धतीने घालायचे आहेत. हा 2 ओळीचाच पॅटर्न आहे जो कंटिन्यू करायचा आहे. तर ही पहिली ओळ अशी असणार आहे. 9 टाके सुलट, 9 टाके सुलट झाल्यानंतर याप्रमाणे 3 टाके विणायचे आहेत. हे जे पहिले 2 टाके आहेत ते याप्रमाणे न विणता उजव्या सुईवर घ्यायचे. पुन्हा एकदा बघूया. हे जे 2 टाके आहेत ते न विणता उजव्या सुईवर घ्यायचे, म्हणजेच या दोनही टाक्यातून एकाच वेळी सुई घालायची आणि याप्रमाणे हे उचलून घ्यायचे आहेत न विणता. त्यानंतर एक सुलट. आता हे जे 2 टाके न विणता घेतलेले आहेत ते या एक टाक्यावरून उचलून काढून टाकायचे. हे 2 टाके असे उचलायचे आणि यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे यावरून काढून टाकले. हेच 12 टाके ज्याप्रमाणे विणले त्याप्रमाणे ही ओळ पूर्ण करायची आहे. म्हणजेच 9 टाके सुलट विणायचे, 9. त्यानंतर त्याच्या पुढचे 2 टाके सुलटप्रमाणे एकाच वेळी दोनही टाके उचलून घ्यायचे. त्यानंतर त्याच्या पुढचा टाका सुलट विणायचा. हे 2 उचललेले जे टाके आहेत ते एक सुलटवरून काढून टाकायचे.
9 सुलट, त्यानंतर 2 उचलून घ्यायचे आणि त्यानंतरचा एक सुलट विणायचा. 2 उचलून घेतलेले एक सुलटवरून काढून टाकायचा. याप्रमाणे ही ओळ विणल्यानंतर शेवटी पुन्हा 9 सुलट येतात. 9 सुलट, 2 उचलायचे, शेवटचा एक सुलट, उचललेले 2 या एक सुलटवरून काढून टाकायचे. याप्रमाणे ही पहिली ओळ पूर्ण होते. सुरुवात करताना 84 टाके होते, आता सुईवर 70 टाके असले पाहिजेत. पहिली ओळ सुलट बाजूला, दुसरी ओळ उलट बाजूला, उलट साईडला, ती याप्रमाणे विणायची आहे. 4 उलट झाल्यानंतर ह्या एका टाक्याचे 3 टाके याप्रमाणे करायचे आहेत. पहिल्यांदा एक उलट विणायचा, हा टाका सुईवरून काढायचा नाही, सुईला वेढा घ्यायचा, पुन्हा त्याच टाक्यातून एक टाका विणायचा की एका टाक्याचे 3 टाके होतात. त्यानंतर 5 उलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ करायची आहे. पुन्हा एकदा बघूया, 4 उलट, यानंतर या एका टाक्याचे 3 टाके करायचे. याप्रमाणे एक उलट विणायचा, हा टाका काढून टाकायचा नाही, सुईला आटी घ्यायची आणि त्याच टाक्यातून पुन्हा एक उलट विणायचा की एका टाक्याचे 3 टाके होतात. 5 उलट. याप्रमाणे शेवटपर्यंत कंटिन्यू करायचं आहे. शेवटी 4 उलट, एकाचे 3 करायचे, शेवटचे 5 उलट, 5. ही उलट ओळ झाली. ह्याच 2 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. वेगवेगळ्या कलरने ह्या ओळी करायच्या आहेत. तर ह्या 2 ओळी पुन्हा एकदा आपण करून घेऊया. आता सुईवर पुन्हा 84 टाके झालेले आहेत. पहिली ओळ पूर्ण झाल्यानंतर टाके 70 होतात, दुसरी ओळ पूर्ण झाल्यानंतर टाके पुन्हा आहेत तसे 84 होतात. एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर ह्या 2 ओळी पुन्हा आपण आणखीन एकदा करून घेऊया. हे पहा, एकूण 4 ओळी झाल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. आता कलर चेंज करायचा आहे. ग्रीन कलर घ्यायचा. या दोन ओळीच पुन्हा कंटिन्यू करायच्या आहेत. इथे एक गाठ घालून घ्यायची. आता ग्रीन धाग्याने विणायचं आहे. याच दोन ओळी कंटिन्यू करायच्या आहेत, म्हणजेच 9 टाके सुलट, 8 आणि 9, पुन्हा 2 उचलून घ्यायचे, एक सुलट विणायचा, हे उचललेले 2 यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे ही पूर्ण ओळ करायची आहे. शेवटी पुन्हा 9 सुलट, 2 उचलून घ्यायचे, एक सुलट, हे 2 यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे ही पहिली ओळ झाली या कलरने. पुन्हा सुईवर 70 टाके झालेले आहेत. दुसरी ओळ पण आहे अशीच पूर्ण करायची आहे, व्हाईट ज्याप्रमाणे विणली त्याप्रमाणे, म्हणजेच 4 उलट, एका टाक्याचे 3 करायचे, 5 उलट. हाच पॅटर्न शेवटपर्यंत विणायचा आहे. शेवटी याचप्रमाणे विणायचं, 4 उलट, एकाचे 3 करायचे आणि शेवटचे 5 उलट. तर हा 4-4 ओळीचा पॅटर्न असणार आहे. 4 ओळी व्हाईटने घातल्या, त्या 4 ओळी पुन्हा ग्रीनने करायच्या आहे. तर आता 2 ओळी पुन्हा ग्रीनने विणायच्या, म्हणजे एकूण ग्रीनच्या 4 ओळी होतील. तर त्यासाठी काय करायचं आहे, हा जो ग्रीन धागा आहे तो या व्हाईटच्या असा खालून घ्यायचा आणि सुरुवात करायची आहे. त्याच 2 ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत. तर या 2 ओळी आपण पुन्हा करून घेऊया. हे बघा, 4 ग्रीनने झालेले आहेत. ख्रिसमससाठी आपण विणत आहोत, त्यामुळे आणखीन एक कलर इथे लावायचा आहे, रेड कलर. ह्याच 2 ओळी आता रेडने करायच्या आहेत. फक्त प्रत्येक वेळी हे 2 धागे कॅरी करावे लागतील आपल्याला, कारण हा पॅटर्न बनवायचा आहे. ओळीच्या सुरुवातीला हा जो रेड धागा आहे तो या 2 धाग्याच्या खालून घ्यायचा, म्हणजे ते धागे कॅरी होतील. आणि ह्याच 2 ओळी 2 वेळा करायच्या आहेत. हा असा पॅटर्न चालू राहील. तर या रेडने याच 2 ओळी आणखीन 2 वेळा म्हणजे एकूण 4 ओळी या रेडने आपण विणून घेऊया. हे पहा, प्रत्येक कलरच्या एकूण 4-4 ओळी ह्या झालेल्या आहेत. एकूण हे 2 इंच इतकं झालेलं आहे. तर टाके घातल्यापासून एकूण 4.5 इंच इतकं हे एकूण विणायचं आहे. हाच पॅटर्न पुन्हा पुन्हा रिपीट करायचा आहे. व्हाईट, ग्रीन, रेड याप्रमाणे एकूण ह्या 12 ओळी आहेत. ह्या 4 ओळी, या 4 ओळी, या 4 ओळी, या 12 ओळी आणि एकदा घालायच्या आणि त्यानंतर पुन्हा व्हाईटच्या 4 ओळी घालायच्या, म्हणजे एकूण 16 ओळी घालायच्या आहेत. तर त्या आपण विणून घेऊया. यानंतर 16 ओळी घातल्यानंतर हे 4.5 इंच इतकं होणार आहे, तर त्या आपण विणून घेऊया. ह्याच 2 ओळी जो पॅटर्न घातलेला आहे त्याच पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत आणि याप्रमाणेच कलर घालायचे आहेत. तसेच सुलट बाजूच्या ओळीच्या सुरुवातीला ज्या कलरने विणायचा आहे तो धागा राहिलेल्या 2 धाग्याच्या खालून घ्यायचा आहे, म्हणजे हे राहिलेले जे 2 धागे आहेत ते पुढे येत जातील, कॅरी होतील. तर याप्रमाणे हे विणकाम आपण करून घेऊ. हे बघा, हे 4.5 इंच इतकं झालेलं आहे. इथे एक सांगायचं असं आहे की हे पॅटर्न घातल्यानंतर जर 4.5 इंच होत नसेल, थोडंफार कमी होत असेल तर 1-2 ओळी या व्हाईटने घालायच्या आहेत. मलाही इथे 2 व्हाईट ओळी जास्त घालाव्या लागलेल्या आहेत. आता 4.5 इंच ही इतकी उंची झाल्यानंतर आता वरचा जो शेप असतो क्राऊनचा तो करायचा आहे. वरचं जे विणकाम आहे ते सगळं व्हाईटनेच मी करणार आहे. तर हे 2 कलर आता इथे कट करून टाकायचे. इथे याची एक गाठ घालून घ्यायची आहे. वरचा जो टोपीचा गोल भाग असतो तो विणायला सुरुवात करायची आहे. क्राऊन म्हणतात त्याला. पहिली ओळ सेमच असणार आहे. 9 टाके सुलट, 9 सुलट झाले. त्यानंतर 2 उचलून घ्यायचे, 1 सुलट, उचललेले 2 यावरनं काढून टाकायचे. याप्रमाणे पहिली ओळ आहे अशीच विणायची आहे. शेवटी 9 टाके सुलट, 2 उचलायचे, याचप्रमाणे विणायचं आहे. पहिली ओळ एकसारखीच असणार आहे. तर पहिली ओळ पूर्ण झालेली आहे. सुईवर 84 टाके होते, ते आता 70 टाके आहेत. उलट बाजूच्या ओळी ह्या सगळ्या उलट असणार आहेत, यामध्ये कुठलंही व्हेरिएशन नाही आहे. तर ही दुसरी ओळ पूर्ण उलट करून घ्यायची आहे.
आता सुईवर 70 टाके आहेत. तिसरी ओळ याप्रमाणे असणार आहे. 7 टाके सुलट, 2 उचलायचे, 1 सुलट, उचललेले 2 यावरून काढून टाकायचे. पुन्हा 7 सुलट, 2 उचलायचे, 1 सुलट, हे 2 यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे ही पूर्ण ओळ करायची आहे. तिसरी चौथी ओळ उलट बाजूला पूर्ण उलट विणायची आहे. तर या 2 ओळी आपण करून घेऊया. चौथी ओळ पूर्ण झालेली आहे. आता सुईवर 56 टाके आहेत. पाचवी ओळ, 5 टाके सुलट, 2 उचलायचे, 1 सुलट, उचललेले 2 या टाक्यावरून काढून टाकायचे. हेच कंटिन्यू शेवटपर्यंत विणायचं आहे. 5 टाके सुलट, 2 उचलायचे, 1 सुलट, उचललेले 2 यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे ही पाचवी ओळ पूर्ण करायची. सहावी ओळ पूर्ण उलट येईल तर या 2 ओळी आपण करून घेऊया. पाचवी आणि सहावी ओळ पूर्ण झालेली आहे. सुईवर आता 42 टाके आहेत. सातवी ओळ, 3 टाके सुलट, 2 उचलायचे, 1 सुलट, हे 2 यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे ही सातवी ओळ पूर्ण करायची आहे. 3 टाके सुलट, 2 उचलायचे, 1 सुलट, उचललेले 2 यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे सातवी ओळ पूर्ण करायची आहे. आठवी ओळ उलट बाजूची पूर्ण उलट येईल तर सातवी आणि आठवी या 2 ओळी आपण पूर्ण करून घेऊया. 7 आणि 8 या 2 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. सुईवर आता 28 टाके आहेत. नववी ओळ, 1 सुलट, 2 उचलायचे, 1 सुलट, उचललेले 2 यावरून काढून टाकायचे. पुन्हा 1 सुलट, 2 उचलायचे, 1 सुलट, उचललेले 2 या एका टाक्यावरून काढून टाकायचे. याप्रमाणे ही 9वी ओळ पूर्ण करायची आहे. 10वी ओळ उलट बाजूची पूर्ण उलट येईल, तर 9 आणि 10 या दोन ओळी आपण पूर्ण करून घेऊया. 9 आणि 10 या दोन ओळी घालून झालेल्या आहेत. सुईवर आता 14 टाके आहेत. ही शेवटची ओळ आहे 11वी. याप्रमाणे विणायचा आहे. प्रत्येक 2 टाक्याचा एक करायचा. 14 टाके आहेत, 2चा 1 याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. सुईवर आता 7 टाके राहिलेले आहेत. हे बघा, याच धाग्याने शिवायचा आहे, तर इतका इतका धागा इथे कट करायचा. टेपस्ट्री निडलमध्ये हा ओवून घ्यायचा आहे. हा धागा इथे आहे, हे बघा, ह्या अलगदपणे सुई अशी काढून घ्यायची. धागा इथे आहे तर या इथून ओवायला सुरुवात करायची. या 7 टाक्यांमधून हे याप्रमाणे ओवून घ्यायचं आहे. हे बघा की बरोबर इथे असा गोल तयार होईल. हे बघा, याप्रमाणे दिसत असेल. असा ओढून घ्यायचा. पुन्हा एकदा या 7 टाक्यातून ओवून घ्यायचा आहे. इथे याप्रमाणे इथे वरची बाजू ही शिवलेली आहे. आता सुलट बाजू आतल्या बाजूला करायची, उलट बाजू बाहेरच्या बाजूला घ्यायची. उलट बाजूने हे शिवायचं आहे. इथे पहिल्या टाक्यातून एक अशी गाठ घालून घ्यायची. हे बरोबर असं एकमेकासमोर लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे ग्रीनच्या इथे ग्रीन येईल, रेडच्या इथे रेड, व्हाईटच्या इथे व्हाईट, याप्रमाणे असं पकडून ठेवायचं. हे बघा, याप्रमाणे पहिल्यांदा पाठीमागच्या बाजूने धाव दोरा घालतो त्याप्रमाणे घालायचा, त्यानंतर आतल्या बाजूने याप्रमाणे हे शिवत जायचं आहे. हे बघा, इथून आता हा आलेला आहे धागा, त्याच्या पुढच्या पाठीमागच्या बाजूने याप्रमाणे, त्यानंतर असं थोडं थोडं मधून मधून खेचायचं. तर हे बघा, हे इथून इथंपर्यंत सगळं पूर्ण शिवून घेऊया आपण. टोपी शिवून झालेली आहे. हा जो धागा आहे शेवटचा तो इथे एक अशी गाठ घालून घ्यायची याप्रमाणे, आणि हा जो धागा आहे तो एक दोनदा असा इथे लपवायचा आणि मग कट करायचा आहे. असा हे जे टाके दिसतात तिथे वरच्यावर असे घ्यायचे, दोन तीनदा असा काढायचा. इथे असा हा कट करून टाकायचा. आपली पूर्ण टोपी तयार झालेली आहे. घातल्यावर एकदमही छान दिसते. हे बघा याप्रमाणे. त्याचप्रमाणे ही अशी स्ट्रेच पण भरपूर होते. ख्रिसमससाठी तुम्ही ही बनवू शकता. ख्रिसमसचे सगळे कलर वापरलेले आहेत. तर कमी वेळात एखादं विणकाम करायचं असेल तर हा एक चांगला ऑप्शन आहे. अगदी एका तासभरातच ही पूर्ण होते. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखं आहे आणि विणायला एकदम सोपी आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.